आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
महिला, महिलांचे जीवन चाकोरीबद्ध जीवन. कितीही चाकोरीबद्ध जीवन जगते म्हटलं तरीही काही काटे वाट्यात येणारच. त्या काट्यांना बाजूला सारून कितीही सुखकर का वाटचाल करतो म्हटलं तरी ते प्रत्येकीच्याच नशिबात येते असं नाही आहे. आणि नशिबावर अवलंबून राहणं हे महिलेला कधीच आवडणार नाही किंवा तिला शक्य होणार नाही. मग काय, काहीतरी मदतीचा हात हवाच. तसाच केंद्र प्रशासकाने एक सखी वन स्टॉप सेंटर सुरू केलं आहे. महिला आणि बाल विकास अधिकाराअंतर्गत हे सखी वन स्टॉप सेंटर चालवलं जाते. याच्या केंद्र प्रशासकाच्या मुख्य प्रशासक असलेल्या मीनलताई जगताप यांच्याकडनं आपण सखी वन स्टॉप सेंटर नेमकं काय आहे, कसं काम करते, याच्या मागचे उद्दिष्ट काय, हे सगळं माहीत करून घेणार आहोत. नमस्कार, आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर मीनलताई जगताप तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद. केंद्र प्रशासक, सखी वन स्टॉप सेंटर, जिल्हा महिला बालविकास विभाग. माझ
सखी वन स्टॉप सेंटर हे नेमकं काय आहे, याच्या मागची संकल्पना काय आहे किंवा याचं उद्दिष्ट काय आहे?
आता जेव्हा दिल्लीला निर्भया प्रकरण झालं तर शासनाला असं वाटलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी कुठली तरी योजना असली पाहिजे की त्या ठिकाणी एका छताखाली, ही एक छत्री योजना आहे, एका छताखाली त्या महिलेला सगळ्या आवश्यक सुविधा मिळाल्या पाहिजे. जसं एखादी पीडित महिला आमच्याकडे रात्री बेरात्री नवऱ्याने मारहाण केलेली येते, बरेच वेळा ती जखमी अवस्थेत असते, तर तिच्यावर प्राथमिक उपचार करण्यासाठी आमच्याकडे जी एन एम आहे. तिचं बरेच वेळा अठरा अठरा एकोणीस वर्षाचा संसार झालेला असतो, पण तिचं ऐकून घ्यायला कोणी नसते. मग अशा वेळी आमच्याकडे तिचं सगळंच म्हणणं ऐकून घ्यायला, समजून घ्यायला आमच्याकडे केसवर्कर आहे. त्यानंतर आपण सर्दी खोकला झाला साधा तर एक दवाखान्यामध्ये जातो, पण मानसिक ताण आज आपण बघतोय की महिलांवर इतक्या जबाबदाऱ्या वाढलेल्या आहे. घरातलं पण तिने केलं पाहिजे, बाहेरचंही केलं पाहिजे, मुलांचंही केलं पाहिजे आणि आर्थिक आज तर गरज आहे की दोघांनी कमवलं पाहिजे. तर हे सगळ्याच्यामध्ये तिचं ते मानसिक ताण येतो. मग ह्यासाठी तिला कोणीतरी समुपदेशक, एक तज्ज्ञ म्हणून तिला असला पाहिजे. तर त्यासाठी आमच्याकडे काउन्सिलर आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की आपल्याला कायदेविषयक सल्ला, तर कायदेविषयक सल्ला म्हटलं की आपल्याला वाटतो की पैसा मोजावा लागेल, तर हे सगळं न करता ह्यासाठी आमच्याकडे तिला कायदेविषयक सल्ला मोफत मिळावा यासाठी आमच्याकडे लीगल ॲडवायझर आहे. आणि पाच दिवसाचा निवारा हा सगळ्यात महत्त्वाचा.
बरेच वेळा अशी वेळ येते की पीडित म्हणजे महिला असते, तिला माहेरी पण जावं वाटत नाही आणि सासरी तर तिला राहणं शक्य नसते. अशी ब बरेच वेळा ब महिलांना, म्हणजे ती किती श्रीमंत असो, गरीब असो, कुठल्याही स्तरामधून ती आलेली असेल तरी तिला अशी एक वेळ असते की तिला माहेरी जावं वाटत नाही आणि सासरी नाही, मग कुठे तिने जावं, तिच्या मुलांना कुठे घेऊन जावं? तर आमच्याकडे ते वन स्टॉप सेंटरला ते येऊ शकतात. अशा बरेच महिला आमच्याकडे येतात.
मग वन स्टॉप सेंटरला या महिलांना किती दिवस निवारा मिळतो? नुसताच निवारा मिळतो की पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा काही मदत होते?
आता आता शा आतापर्यंत शासनाने पाच दिवस निवारा आमच्याकडे होता. आता ह्या मागच्या महिन्यापासूनच दहा दिवसाचा निवारा मंजूर केलेला आहे. शिवाय जर महिलेला जर असं वाटत असेल की काही कारणास्तव मी मला आणखीन राहावं लागणार आहे, माझी आणखी काही व्यवस्था झाली नाही, किंवा आम्हीही तिच्यासाठी पर्याय शोधतो पण ते पण तिला पटलेले नाहीत किंवा ते तिला अजून वाटतं आहे की मला अजून मी त्यात कम्फर्ट नाही, तर आम्ही जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांच्या परमिशननी त्यांचा निवारा वाढवू देखील शकतो. आणि आपण जे म्हटलं की त्या दरम्यान तर तुम्हाला सांगितलं की जेव्हा एखादी पीडित महिला येते तर ती बरेच वेळ जखमी अवस्थेत असते, मग तिच्यावर प्राथमिक उपचार हा सगळा केला जातो. शिवाय तिला तिची केस पूर्ण समजून तिचं बोलणं, बरेच वेळा काय असतं ना की संवादच संपलेला आहे. इतकं म्हणजे काय म्हणतात स्पर्धेचं युग आहे, पैसा कमवायचा आहे, पोरांच्या एक्झाम्स आहेत, आईला आईची ती वडिलांची धावपळ आहे, ह्या सगळ्यांमध्ये कुठेतरी संवाद गेलेला आहे. मुलांना आईशी बोलायला वेळ नाही, आईला मुलांशी बोलायला वेळ नाही, नवऱ्याला बायकोसोबत बोलायला वेळ नाही, संवाद घरातला संपलेला आहे. त्या महिलेलाच ऐकूनच घ्यायला कोणी तयार नाही आणि तिलाही कोणाशी शेअर करायला वेळ नाही. मग ह्यासाठी आमच्याकडे केसवर्कर आहे आणि खरं तिचं मन मोकळं तिथे केलं जाते. तर त्यानंतर त्या दरम्यान ती जेव्हा आमच्याकडे निवाऱ्याला राहते, आलेली असते, खूप रागात असते, घर घर तिला बरेच वेळ जीव नकोसा असतो, म्हणजे नवऱ्याने मारहाण केलाय, घरातून लेकराबाळांसह हाकललाय तर. आणि ती आमच्याकडे केस अशी आली म्हणजे सतरा वर्षाची मुलगी असलेली, तिला नवऱ्याने हाकलून दिलं तर तिचं किमान अठरा वर्षाचा संसार झालेला आहे आणि तिला जर एवढा वेळा किती कितीक वेळा तिला बाहेर काढलं असेल, तिची मनस्थिती आज काय असेल, या सगळ्याला ती कंटाळून गेली होती. पहिल्या क्षणाला आली तर ती म्हणते की मला जगायचंच नाही, दुसऱ्या क्षणाला म्हणते की हे मला मुलगी नको, कुठे बालगृहात ठेवा, कुठे हॉस्टेलला ठेवा, म्हणजे सगळ्याच गोष्टीला ती संतापलेली असते. आम्ही जेव्हा तिला welcome करतो, जेव्हा तिला बोल आलेली आहे तिचं स्वागत करतो, तेव्हा तिला आम्ही एकच म्हणतो की ताई तू जसं म्हणशील आपण तसं करू.
कारण तिचा इतिहास, प्रत्येक महिला स्ट्रगलमधून येते. म्हणजे आपण कुठल्याही महिलेला जर विचारलं की तुम्ही कसे शिकल्यात, कसे घडल्यात, तर आपण बघू तर आपल्याला कौतुकच वाटेल की बाबा हिच्याही आयुष्यात संघर्षच आहे. प्रत्येक महिला ही संघर्षातून येते. त्यामुळे तिला काय पर्याय आहेत तिच्या आयुष्यामध्ये, काय सोल्युशन्स आहे, हे तिचे तिलाच माहिती असतात. आम्ही फक्त आमच्या समुपदेशक, आम्ही सगळे मिळून फक्त एक पर्याय देण्याचा प्रयत्न करतो की तुम्हाला काय हवं आहे, यातलं काही होऊ असू शकते का, हे होऊ शकते का. कारण जेव्हा आपण किती पण इथे मोठ्या गोष्टी करत असलो, पण जेव्हा आपल्यावर संकट येते ना, तर आपल्याला पण ते सुचत नाही. आपण त्या एका आघात, ट्रॉमामध्ये असतो की अरे मी आता काय करावं, मी किती एक्सपर्ट असली तरी माझ्यावर जेव्हा वेळ असेल तेव्हा बरेच वेळा मला सुचत नाही. कोणी एखाद्याने जर म्हटलं की अगं बघ असं होते का, असं करू शकतो का, तर हे पर्याय अत्यंत महत्त्वाचे आहेत. म्हणून हे समुपदेशन वेळोवेळी, म्हणजे एक वेळा नाही तर पाच दिवसाच्या दरम्यान पहिल्याच वेळी समुपदेशन, दुसऱ्या वेळी समुपदेशन, गरजेनुरूप तिला समुपदेशन केल्या जाते, गरजेनुरूप तिला कायदेविषयक सल्ला दिला जातो. बरेच वेळा तिला वाटते की नवऱ्याने हाकलून दिलं किंवा अजून मला त्या घरामध्ये अधिकार नाही कारण नवऱ्याच्या नावाने ते घर आहे. पण तिला हे सांगितलं जाते की लग्न जरी झालं आहे, तुझं लग्न झालेलं आहे, तुला मूलबाळ आहे आणि शिवाय तू त्याची पत्नी आहेस, घरी घर त्यांच्या नावाने असेल तरी तुला त्या घरामध्ये तेवढाच राहण्याचा अधिकार आहे, तुझा त्या घरामध्ये देखील तेवढाच अधिकार आहे. हा विश्वास आपण तिला इथे देतो. ते कायदे तिला सांगतो की तुला असं वाटतं की आम्हीच नाही सांगत, तर हे कायदेसुद्धा तुझ्या बाजूने आहेत, हे तिला समजून सांगतो. आणि त्यामुळे तिला विश्वास यायला लागते की नाही, माझ्यासोबत बऱ्याच गोष्टी आहे, म्हणजे जरी माहेरचे मला आता काही सांगत नाही आहेत, सासरच्यांकडे मला जावं वाटत नाही, तरी माझ्या बाजूनी प्रशासन आहे, कायदे आहे. खूप तिला आत्मविश्वास त्या दरम्यान येत असतो. या पाच दिवसाच्या दर दरम्यान बरेच वेळा एखादी महिला, एखादी मुलगी असेल तर ती जेव्हा तिला घरातून निघते तेव्हा ती जेव्हा तिला जीवही नकोसा असतो तेव्हा ती बॅग कुठे भरत बसणार आहे की मला काय टूथब्रश कुठे आणि माझं पेस्ट कुठे आणि माझे कपडे. तर इथे आल्यावर आपल्याकडे सगळ्यात पहिले welcome kit दिला जाते. त्याच्यामध्ये ब्रश, पेस्ट, कंगवा, शॅम्पू, साबण, पावडर, टिकलीपासून तिला ज्या आवश्यक गरजा आहेत हे तिला दिल्या जातात. आणि जर त्या दरम्यान ती अजून राहिली तर तिला कपडे, जेवण, त्या दरम्यान नाश्ता, चहा, पाणी सगळं दिलं जाते. तिच्यासोबत जर बालक असेल तर त्याला ड्रायपर, दूध ह्यापासून सगळ्या सगळ्या सुविधा त्यांना दिल्या जातात. छोट्या मुलीपासून तर म्हाताऱ्या आजीपर्यंत आपल्याकडे कुठलीही महिला येऊ शकते. आणि शिवाय हे चोवीस तास, आता तुम्ही म्हणाल की कधी यायला पाहिजे, तर कधीही येऊ शकते. याला कोणत्याही वेळी, म्हणजे सकाळी दहा ते पाचच या दरम्यान नाही, तर चोवीस तास आणि बाराही महिने चोवीस तास हे वन स्टॉप सेंटर सुरू असते. इव्हन इवन दिवाळी किंवा रंगपंचमी या दिवशीसुद्धा वन स्टॉप सेंटर बंद नसते. तर आपण कधीही महिला येऊ शकतात.
तुमच्यातर्फे एक वुमन हेल्पलाईन चालवला जातो आहे, जो क्रमांक आहे वन एट वन, त्याबद्दल आणखी सांगाल?
हो. आता वन एट वन ही ही अशी हेल्पलाईन नंबर आहे की महिला <clears throat> म्हणजे कुठलाही हेल्पलाईन नंबर हे आपण आपल्या मोबाईलमध्ये बॅलन्स नसेल आणि फार स्मार्टफोन नसेल, छोटासा असेल, त्यावरूनही आपण करू शकतो आणि बॅलन्स नसेल सु तरीसुद्धा.
हां. बॅलन्स नसताना सुद्धा.
आणि महत्त्वाची गोष्ट की बरेच वेळा आपल्याला एखाद्या महिलेला मदत करायची आहे, पण आपल्याला काय वाटतं की अरे आपण तिला मदत करायला जाऊ पण आपलाच नंबर कळून जाईल, मीच केला, कोणी सांगितली माहिती तर ह्या महिलेने सांगितली बाबा, तर आपल्याला वाटते की ज्याने फोन केला त्याचा नंबरसुद्धा माहिती होऊ नये.
हं. हं. हं.
तर ही सुद्धा यामध्ये सुविधा आहे की आपण जर आपण एखाद्या एखाद्या हेल्पलाईन नंबरला कॉल केला तर कुठ कोणी केला आहे हे कळत नाही.
अच्छा.
तर हे माहिती पडायचं नसेल तर तर वन एट वन ही हेल्पलाईन नंबर जी आहे ही फक्त महिलांसाठी आहे.
हं, हं. हं.
महिलांच्या संदर्भात तिला कुठल्याही प्रकारची म्हणजे तिला निवारा हवा आहे, तिला मारहाण होत आहे किंवा तिला तिच्या मुलीला काही त्रास आहे, कोणी लैंगिक अत्याचार तिच्यावर करत आहे, तिला कुठे कामाच्या ठिकाणी कोणी लैंगिक अत्याचार करत आहे, तिला सिक्युअर्ड वाटत नाही त्या ठिकाणी, असे कुठलीही कारणं असतील तर वन एट वनला ते कॉल करू शकतात. हा हा कॉल पहिले कंट्रोल रूम पुण्याला जातो आणि तिथून आमच्याकडे डिस्ट्रिक्टला तो फॉरवर्ड केला जातो. आपल्याकडे त्याची डब्ल्यू एच एलची एक सिस्टीम आहे, त्यामध्ये आपण ते पूर्ण रेकॉर्ड म्हणजे मेंटेन केला जाते की ती महिला आहे, तिचा वेळेवर फॉलोअप घेतला जाते, तिला तात्काळ मदतीची गरज असेल, समजा आता तिला फार नवरा मारहाण करतो आहे किंवा खूप तिला असं अशा ठिकाणी असं वाटत आहे की मी आता बा इथे खूप इन्सिक्युअर ठिकाणी आलेली आहे, मला इथून निघणं गरजेचं आहे, तर तशावेळी जर तिचा आपल्याकडे फोन आला तर आपण तिला one one two double one two जो पोलीस हेल्पलाईन नंबर आहे आपण तिला लगेच सांगतो की तू वन वन टूला कॉल कर, तिथे पोलीसची गाडी लगेच येणार आहे आणि पोलीसची गा व्हॅन येते दहा ते पंधरा मिनटात रिचिंग टाईम आहे तिचा, लोकेशन घेऊनसुद्धा येते ती, म्हणजे समजा बरेच वेळा ॲड्रेस सांगता आला नाही तर ती लोकेशन घेऊन तिथे येते आणि तुम्हाला तिथून रेस्क्यू करते.
हं. नाही, हां.
तर असं पण आपण रेफर करतो आपल्याला जर रेफरची गरज असेल तर. आणि जर तिला वाटत असेल की निवाऱ्याची गरज आहे, आपण तिला वन स्टॉप सेंटरला बोलतो. काउन्सिलिंगची गरज आहे, काउन्सिलिंगसाठी सुद्धा ती किंवा लिगल ॲडवाईस ती वन स्टॉप सेंटरला येऊ शकते आणि आपण त्यांना बोलवतो, त्या येतात पण. बरेच वेळा सायबर क्राईमच्या केसेससुद्धा वन एट वनवरून आपल्याकडे येतात, मग आपण त्यांना ती माहिती देतो, सायबर सेलला पण पाठवतो.